मातंग समाज बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रगतीसाठी एक कल्याणकारी संघटन निर्माण झालंय, मातंग समाज संघ. निस्वार्थ भावनेतून समाज हितासाठी झटणारे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Vikram Gaikwad, मच्छिंद्र सोळशे सर, प्राध्यापक विठ्ठल जाधव, संजय भोंडवे सर, भाग्यवंत लांडगे सर, राजेंद्र त्रिभुवन, सौ नीताताई खुडे, सौ गंगाताई आंभोरे, श्री योगेश बोराडे साहेब आणि शाहीर बापू पवार यांना साथ द्या. शिक्षणाचा जागर या कार्यक्रमात सहभागी व्हा. शिक्षण, रोजगार, व्यवसाय, मार्गदर्शन आणि प्रबोधनाचं कार्य करूया. बुद्धीचं बळ हे शारीरिक बळापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे, म्हणून आपल्या बाळाला शाळा शिकवा. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा, म्हणजेच जगात ज्ञानच देव आहे, म्हणून ज्ञानार्जन.
नमस्कार, मी संदीप शहाणे, पब्लिक सिटी न्यूज. आज छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा MIDC मध्ये यात्रेनिमित्त आलो असता इथं मातंग समाज संघ महा.राज्य यांच्या वतीने शिक्षणाचा जागर इथं त्यांची इथं चाललेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
तुम्हाला ते हे मातंग महाराष्ट्र राज्य महासंघ यांचे संस्थापक अध्यक्ष श्री Vikram Gaikwad यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षणाचा जागर या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक जत्रा खेडोपाडी जाऊन शिक्षणाचा जागर करण्याचं प्रयोजन ठेवलेलं आहे. जे या समाजामध्ये सुशिक्षित बेकार आहेत, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, अशांना कसं हातभार लावून त्यांना या मुख्य प्रवाहात आणता येईल यासाठी आमची पूर्ण टीम महाराष्ट्रभर कार्य करत आहे.
खरं तर कमी त्याच्यामध्ये आपण दिसेल ना, एक
AR3 संघटक महाराष्ट्र
जे आता म्हणजे 40-50 नंतर जे गेले ते लोक जास्त आहेत.
मातंग समाज वैजापूर. आज संभाजीनगर जिल्ह्यातील शेंद्रा या गावी यात्रेनिमित्तानं मातंग समाज हा मोठ्या प्रमाणात येत असतो, परंतु समाजाची जी आर्थिक सामाजिक उन्नती झालेली नाही, त्यामुळे हा समाज दिशाहीन आहे व भरकटलेला असल्यामुळे त्या ठिकाणी मातंग समाज संघाच्या वतीने ज्याचे अध्यक्ष Vikram Gaikwad आहेत, त्यांनी मुंबईवरून येथे समाज प्रबोधनासाठी हा कार्यक्रम आयोजित केला.
मी पाहतोय, ऑब्झर्व करतोय मी.
शिक्षण, रोजगार, व्यापार, मार्गदर्शन आणि कौशल्य या पंचसूत्रीवर सदर कार्यक्रम हा चालतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 7,000च्या वर या समाज संघटनेचे सभासद आहेत व प्रत्येक तालुक्यातून एक संघटक, जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष अशा प्रकारे काम यापुढील काळात प्रगती, चांगल्या प्रकारची प्रगती समाजाची होईल अशी आशा बाळगतो.
जय लवजी काय म्हणता? जय लवजी, जय लवजी. Sir sir.
या ना, नाही,
बोला.
जय लौकिक. आज मांगीर बाबा यात्रेनिमित्त मातंग समाज संघ महाराष्ट्र आयोजित शिक्षण रोजगार व्यवसाय प्रबोधन मार्गदर्शन या पंचसूत्र अनुसरून शिक्षणाचा जागर हा कार्यक्रम आपण इथं ठेवलेला आहे. सगळ्या समाजामध्ये आज बघितलं कुठे ना कुठे थोडंफार फरक आहे, शिक्षणामध्ये फरक आहे, त्याच्या उन्नतीमध्ये फरक आहे, पण त्यातल्या त्यात मातंग समाज त्यात मातंग समाजामधला शिक्षणाचा जागर हा जास्तीत जास्त करावा लागणार आहे. कारण ह्या यात्रेनिमित्तच एक चित्र बघायला भेटलं की आजही समाज हा अंधश्रद्धेला किती गुरफुरून बसलेला आहे, त्याची भोळी श्रद्धा त्याला कुठले कुठे घेऊन जात आहे. आणि त्यातले त्यात युवक जर बघितले तर मन असं गहिवरून येतं. ह्या समाजाला बाहेर काढण्यासाठी माननीय Vikram Gaikwad सरांनी जो हा शिक्षणाचा कार्यक्रम आज महाराष्ट्रभर जो चालू केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही खारीचा वाटा घेत आहोत. आज जवळजवळ 7000 सभासद या मातंग समाजामध्ये नोंदणीकृत आहेत आणि जे खेडोपाडी जिल्हा लेवलला, तालुक्या लेवलला हा समाज, हा मातंग समाज संघ काम करीत आहे. मी सर्वांचे धन्यवाद मानतो की आपण मला बोलण्यास संधी दिली.